कर्जत खालापूरच्या जागेकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असताना ऐन गणेशोत्सवात सुरू असलेले आरोप प्रत्यारोप यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात त्याचे पडसाद उमटायला लागलेत. एकीकडे महायुतीमध्ये कर्जतची जागा कोणाला मिळणार याबाबत संघर्ष सुरू आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी कंबर कसली असली तरी राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी देखील या जागेवर दावा ठोकलाय. राष्ट्रवादी आणि शिवसेना असा संघर्ष सुरू असताना भाजपने मात्र सावध पवित्रा घेत आपलं काम सुरू ठेवलंय. नागरिकांच्या समस्या सोडवणे, त्याचप्रमाणे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. भाजपचे कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी ऐन गणेशोत्सवात संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय. किरण ठाकरे आणि त्यांचे बंधू किशोर ठाकरे यांनी श्रीगणेश चतुर्थीपासून मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या भेटी घेत गावोगावी जवळपास 15,000 घरोघरी जाऊन प्रत्यक्षात गणरायाचे दर्शन घेतलंय. तर हाच गणरायाच्या दर्शनाचा दौरा अद्यापपर्यंत सुरूच आहे. कर्जत तालुक्यातील पोहीगाव येथे दर्शनासाठी गेले असता ॲडव्होकेट अजय भोईर यांच्या घरी गणरायाचे त्यांनी दर्शन घेतले. त्याचवेळी हबप कृष्णाबुवा देशमुख यांचे भजन सुरू असताना त्यांनी किरण ठाकरे यांना तबला वाजवून साथ देण्याचा आग्रह केला. वारकरी संप्रदायासोबत नाळ जोडलेले किरण ठाकरे हे आधीच्या काळात भजन आणि कीर्तनात पखवाज आणि तबला वाजवून सेवा देत असत. त्यामुळे कृष्णाबुवा देशमुख यांच्या आग्रहाने किरण ठाकरे यांनी देखील नम्रपणे भजनामध्ये सहभागी होत तबला वाजवून गणराया चरणी आपली सेवा अर्पण केली. एकीकडे ऐन गणेशोत्सवात राजकीय नेत्यांच्या आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणीचा ससेमिरा सुरू असताना भाजपच्या किरण ठाकरे यांचा मात्र राजकारणाला अध्यात्माची जोड असल्याचा अनोखा अंदाज पाहायला मिळाला. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.